आपण खरं तर जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन्ही राज्याच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल पाहतोय. सकाळपासूनच कल येण्यास सुरुवात झाली आहे. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस एन सी सत्तेचाळीस तर भाजप ही अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे, तर हरियाणात भाजप सत्तेचाळीस आणि काँग्रेस छत्तीस जागांवर आघाडीवर आहे. खरं तर निकाल येण्यास जेव्हा सुरुवात झाली त्यावेळी हरियाणामध्ये काँग्रेसनं चांगली मुसंडी मारलेली होती, मात्र आता भाजप ही आघाडीवर गेलेली आहे. बहुमताचा जो आकडा आहे तो आघाडीच्या कोणता उमेदवार आघाडीवर आहे त्यानुसार आता भाजप सत्तेचाळीस वर पोहोचले. बहुमताचा आकडा हा भाजपनं पार केलेला आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी बातचीत करूया. शिवाजी, सकाळी जी आकडेवारी सुरुवातीला समोर आली होती त्यानुसार हरियाणामध्ये काँग्रेस आघाडीवर होता, अगदी बहुमताचा आकडा सुद्धा पार केला होता, जवळपास साठ पर्यंत काँग्रेस पोहोचलेला होता, आता छत्तीस वर आलेला आहे.
सध्या जर आपण पाहिलं तर हरियाणामध्ये कही खुशी कही गम अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
बर
सुरुवातीला जेव्हा काँग्रेसच्या बाजूने कल होते तेव्हा याच काँग्रेस ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणात ढोल वाजताना पाहायला मिळत होते. मात्र काँग्रेस ऑफिसमध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हुड्डा यांच्यासह स्थानिक उमेदवार मोहित ग्रोवर हे यांचे या ठिकाणी गुरुग्राम हा जो इंडस्ट्रियल भाग आहे या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांचे बॅनर मोठ्या प्रमाणात लावण्यात आले होते, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. मात्र सध्या हे पूर्ण जे कार्यालय आहे शांत पडलेलं आहे. त्याच पद्धतीने भाजप कार्यालयामध्ये जे जेव्हा मी गेलो त्यावेळेस देखील गुरु कमल म्हणून भाजपचं गुरुग्राम जिल्ह्याचं कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये देखील मोठ्या प्रमाणात एकदम शांतता पाहायला मिळाली. इथे जर पाहिलं तर सकाळी लोकांना खाण्यासाठी सुविधा करण्यात आली होती, मोठ्या प्रमाणात लंगर या ठिकाणी सुरू होते.
बर
मात्र आता जर पाहिलं तर पूर्णपणे शांत भाग जो आहे या ठिकाणी पाहायला मिळतो. एकंदरीत हरियाणाच्या लोकांचा कौल जो आहे आता भाजपकडे झुकलेला आहे, त्या आणि थोड्या वेळा थोड्या वेळापूर्वी हा काँग्रेसच्या बाजूने झुकलेला होता.
हो
त्यामुळं एकंदरीत जर पाहिलं तर वातावरण जे आहे दोन्ही बाजूला शांततापूर्ण तणाव आहे असंच म्हणावं लागेल.
हम्म
आणि लोकांच्या मनामध्ये नक्की कोणाचं सरकार येतंय, कोणाच्या बाजूने कल जाताना पाहायला मिळत आहेत, त्यामुळं एक प्रकारे अजूनही कल पुढे आलेले नाहीयेत. त्यामुळं लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहेत आणि कार्यकर्ते जे आहेत दोन्ही पक्षाचे, काँग्रेस असो किंवा भाजप, आता घराच्या बाहेर पडलं, घरात गेलेले आहेत किंवा आज कार्यालयाकडे अजून अद्यापर्यंत आलेले नाही. सकाळी या ठिकाणी मोठा आनंदाचा उत्सव होता.
बर हो
आता सध्या जर आपण पाहिलं तर गुरुग्राम मधील या कार्यालयामध्ये काँग्रेसच्या अगदी शांतता आहे. कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणून गेलेले आहेत, मोकळ्या खुर्च्या ज्या आहेत त्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि एक शांतता जी आहे आता सध्या तरी हरियाणामध्ये आहे.
हम्म
त्यामुळं कोणाचं सरकार येतंय, कोणाच्या बाजूने लोकांचा कल आहे हे अद्यापर्यंत समोर आलेलं नाहीये. मात्र सध्याचे जे रुझान आपल्याला पाहायला मिळतात, कल जो आहे तो भाजपच्या बाजूने, भाजप हॅट्रिक मारताना पाहायला मिळत आहे आणि या हॅट्रिकचं विश्लेषण जे आहे ते निश्चितपणे समोर येईलच.
हम्म
मात्र एवढी अँटी इन्कम्बन्सी असताना जर काँग्रेस या ठिकाणी विजयी ठरलं नाही.
खरंय शिवाजी, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय की काँग्रेस काही वेळापूर्वी जल्लोष करताना पाहायला मिळत होता, आता त्याच काँग्रेस कार्यालयाबाहेर शांतता पाहायला मिळते. काँग्रेसने जल्लोष करण्यासाठी थोडी घाई केली का?